नमस्कार मंडळी, आता आंब्याचा सीझन आहे तर आंब्यापासून काही ना काही पदार्थ तर बनवायलाच पाहिजे. आणि दोन दिवसापासून तर खूप उकळते, तापमान खूप वाढले, अशा वेळी काही थंड पेय आणि आईस्क्रीम खाण्याची तर इच्छा होतेच. म्हणूनच आज आपण आंब्यापासून अगदी दाटसर आंबा लस्सी बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण आंब्याची लस्सी म्हणजेच mango lassi बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण दोन आंब्यांपासून लस्सी बनवणार आहोत. हे मी हापूस आंबे घेतले आहेत. तुम्ही कोणताही आंबा घ्या, पण पिकलेला छान पिवळसर रंगाचाच घ्या, म्हणजे लस्सीला छान रंग येतो. हे आंबे मी अर्धा तास थंड पाण्यामध्ये ठेवले, कारण आंब्यामध्ये खूप उष्णता असते, ती सर्व पाण्यामध्ये उतरते आणि देठाजवळ चीक असेल तर तो पण निघतो. आता अशा प्रकारे आपण देठाच्या इथून बाटाला लागून सुरीने व्यवस्थित कापून घेणार आहोत. नंतर आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने सर्व गर काढून घ्यायचा आहे. सालीपासून बघू शकता सर्व गर व्यवस्थित निघतो. नंतर हा गर चमच्याने थोडा दाबून घेऊया आणि हा मिक्सरच्या भांड्यात ओतूया. दोन आंब्यांसाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे, कारण हे आंबे खूप गोड आहेत. तुम्ही ज्या आंब्यांपासून लस्सी बनवणार आहात ते जास्त गोड नसतील तर तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. आता याची आपण मिक्सरमध्ये छान मऊसूत पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आंब्याची मऊसूत पेस्ट तयार आहे. आता मी मातीचे छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण लस्सी बनवणार आहोत. आता एक वाटी गोड दही घेतले आहे. आंबट दह्याचा वापर करू नये, कारण दही आंबट असेल तर आपली लस्सी आंबट होईल. आपली आंब्यापासून बनवलेली मऊसूत पेस्ट देखील एक वाटी आहे, ती या दह्यामध्ये ओतूया. आता रवीच्या साहाय्याने किंवा विस्कने छान मिक्स करून घ्यायचे आहे. दही आणि आंब्याची पेस्ट जोपर्यंत छान मिळून येत नाही किंवा एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला छान रवीने घुसळायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये छान एकजीव झाले आहे. आता आपण यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून पुन्हा एकदा छान घुसळून घेऊया. इथे आपली आंब्यापासून मस्त लस्सी तयार आहे. यामध्ये आपण कोणताही रंग किंवा हळद टाकलेली नाही तरीसुद्धा खूप छान रंग आला आहे. बाहेरची लस्सी पिण्यापेक्षा ही घरातली लस्सी शंभर पटीने चांगली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, चवीला सुद्धा खूप भारी लागते. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी तसेच नातेवाईकांना शेअर करा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.